शिवाजी महाराजांची प्र प्रतिमा झळकवणारा पक्ष शिवसेना भाजपा पक्ष. दोन रुपयाच्या नाण्यावर शिवछत्रपतींची प्रतिमा कोरणारा पक्ष शिवसेना भाजपा पक्ष. गौरी मंडळाला शिवछत्रपतींचं नाव देणारा पक्ष शिवसेना भाजपा पक्ष. शिवसेना शिवसेना भाजपा असली पाहिजे. आपला निर्णय पक्का असला पाहिजे, धनुष्यबाणाचा असला पाहिजे. दमदार नेता त्यांनी कामाला लावले असे नेते नरेंद्र अण्णासाहेब पाटील त्यांची निशाणी धनुष्य.
पाटील साहेब आगे बढ़ो.
जरा मागे हो. जरा अशी वाकी दादा, जरा तुम्ही असली.
चला चला, एक एक मिनिट बाजूला चला.
आले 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 आले.
एक मिनिट.
अरे चालणार ना, असं काय करतो? माझ्या ह्याच्यावर पडला इकडून, असं चालतंय.
एक टाइम संपून जाईल ना, मी आल्यानंतर सगळ्यांना चार जण फक्त चला. हो या ना.
अहो, मला जरा उशीर झाला तोपर्यंत.
मंत्री महोदयांना बोला त्यांच्याकडनं.
शिवसेना, भाजप, रिपाई, त्याचबरोबर रासप आणि शिव क्रांती संघटना या सर्वांच्या महायुतीच्या वतीने शिवसेनेचे आमचे नरेंद्रजी पाटील यांचा उमेदवारी अर्ज नुकताच दाखल केलेला. आपण सर्वांनी पाहिलं असेल साताऱ्यामधला जो जोश, उल्हास, मला वाटते अशा प्रकारचं चित्र पहिल्यांदा सातारकरांना पाहायला मिळाले की एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीमागे सर्व प्रस्थापितांच्या विरुद्ध जनता एकवटलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे सातारचा निकाल हा नरेंद्र पाटलांचा आणि शिवसेना महायुतीचा हा निकाल निश्चितपणे आमच्याच बाजूने लागणार आहे आणि एक नवीन इतिहास साताऱ्यामध्ये घडणार आहे. सातारा ही तशी क्रांतीची भूमी आणि म्हणून निश्चितपणे इतिहासात आजचा हा विजय देखील एक क्रांतिकारक निर्णय सातारकरांचा म्हणून लिहिला जाईल. गेले पाच वर्ष महायुतीच्या माध्यमातून, शिवसेना भाजपच्या माध्यमातून, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून प्रचंड अशी कामं ही गेल्या जे पंधरा वीस वर्षात झाली नाही ती कामं ही आम्ही केलेली आहेत. आता जरी काही लोक सांगत असतील की मी ही कामं केली, मला प्रश्न एवढाच आहे त्यांना की ही कामं पंधरा वर्ष तुमची भाजप राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची सत्ता असताना का झाली नाही? ही आम्ही संवेदनशील पद्धतीने केली. जे काटापूरचं तुमचं उपसा सिंचन योजना असेल, नागेवाडीचं धरण असेल, वांग मराठवाडीचं धरण असेल, सातारा मुंबई रस्ता असेल, तुमचा मेडिकल कॉलेज आणि हा संपूर्ण प्रकल्प इतके वर्ष रखडलेला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हा देखील प्रश्न जागा वगैरे देऊन मार्गी लावलेला आहे. अशा अनेक प्रश्न जे लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. सातारमध्ये आता आपण पाहिलं असेल ग्रेडिंगचं काम सुरू आहे. जो मेन जंक्शन आहे त्या जंक्शनमधून करोडो रुपयांचं हे काम गडकरी साहेबांनी मंजूर करून दिलंय. निश्चितपणे याच्या पाठीमागे सातारकरांना चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा देण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालंय. कधी नव्हे ते या सगळ्या उपसा सिंचन योजना, वसना वांगणासारखी योजना जिथे आदरणीय शरद पवारांचं नांदगाव हे गाव आहे तिथे पंधरा वर्षात ते पाणी पोचू शकलं नाही, ते पाणी शिवसेना भाजपच्या युतीने आणि आम्ही ते केलं. आणि म्हणून कामाच्या जीवावर, विकासाच्या जीवावर सर्वसामान्य घरातला एक माणूस त्याला असामान्य बनवा, तो तुमची सेवा करेल, अशा प्रकारचा संदेश घेऊन आम्ही सर्वजण इथे उतरलो आहोत. मला खात्री आहे विकासाच्या कामांवर, नरेंद्र मोदींच्या विश्वासावर, आदरणीय उद्धव साहेबांच्या संपूर्ण कार्यकर्तृत्वावर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवत सातारकर जनता प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात क्रांती करत नरेंद्र पाटलांना प्रचंड मोठ्या बहुमताने विजयी करतील अशी मला खात्री.
शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I आणि मित्र पक्षाच्या वतीनं आज मी या ठिकाणी निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. सातारकरांच्या जनतेच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक फारच महत्त्वाची आहे, कारण गेल्या दहा वर्षापासून जे अपेक्षित असणारे डोंगर खराचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, हॉस्पिटलचे प्रश्न, ट्रेनचे प्रश्न, असे कित्येक विसा विकासापासून वंचित राहिलेले प्रश्न, या सर्वच प्रश्नाला गती देण्याकरिता सातारकर मला निवडून देतील. ज्या कारखानदारांच्या वेगवेगळ्या अडचणी निर्माण करून कारखाने बंद करण्याचा कट काही लोकांनी या ठिकाणी रचला असेल, असे सगळेच रट रच रचलेले अटकट मी या ठिकाणी उद्ध्वस्त करणार आहे. सातारकरांचा जो टोलचा प्रश्न आहे रहिवाशी म्हणून, हा खरंच हा सातारकरांचा टोलचा प्रश्न हा मुक्त झाला पाहिजे. उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग वाढला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना स्वतःच्या पायावर उभा राहण्याकरिता, व्यवसाय करण्याकरिता आम्ही पूर्णपणे या ठिकाणी ताकद देणार आहोत. आज युतीने केंद्रामध्ये भगवा फडकवण्याचा हा निर्णय उद्धवजी ठाकरे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. तो आम्ही सातारकर सर्व मिळून तो यशस्वी करू.
आणि माझा विजय हा पूर्णपणे निश्चित आहे. आजची संख्या आणि मतदानाची संख्या ही फार मोठी तफावत असेल एवढंच या ठिकाणी सांगतो.